jayjayraghuvirsamarth. Akshaytrutiya. आता ह्या वर्षी अक्षय तृतीया तीस तारखेला आलेली आहे. अक्षय म्हणजे काय? अक्षय या शब्दाचा अर्थच आहे जे क्षय पावत नाही, म्हणजे ज्या वस्तूचा कधीही नाश होत नाही असे अक्षय. आता अक्षयपद कुणाला मिळालं होतं? ध्रुव बाळाला अक्षयपद मिळालं. असं पद जिथून कधीही कोणीही त्याला काय करू शकत नाही, हलवू शकत नाही. कारण देवाला मागणंच काय मागितलं हो त्यानं, असं पद द्या, असं ठिकाण द्या जेथून मला काय करणार नाही, कुणीही मला हलवणार नाही, की ही तुझी जागा नाही असं काय म्हणणार नाही, असं पद परमेश्वरा मला दे, असं वरदान कुणी मागितलं होतं हो? या ध्रुव बाळाने मागितलेलं. म्हणजे अक्षय म्हणजे काय, जे क्षय पावत नाही असं ते अक्षय. म्हणून या अक्षय तृतीयेला साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. मग आपल्याला काय पाहिजे हो? समर्थांनी सांगितलं अक्षय असं परमार्थ करायचा आहे आपल्याला, जो क्षय कधीही पावत नाही असं ते परब्रह्म आपल्याला मिळवण्यासाठी अखंड नामस्मरण या दिवशी करता आलं पाहिजे. अखंड बघा, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं अक्षय तृतीया सण काय केला जातो, साजरा केला जातो. काही ठिकाणी लक्ष्मी प्राप्त व्हावी म्हणून श्री विष्णूंची पूजा केली जाते आणि काही ठिकाणी काही ठिकाणी पितृ म्हणजे आपले स्वर्गातील पितृ जे पूर्वज आहेत त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून एक व्यक्ती काय घातली जाते, जेवू घातली जाते. म्हणजे जिथं जशा जशा प्रथा चालत आलेल्या आहेत त्या पद्धतीनं अक्षय तृतीया काय करतात व साजरी करतात. लेडीज काय करतात, अखंड वर्षभर पैसे साठवून या दिवशी सोने खरेदी करतात. म्हणजे बघा, अक्षय का अक्षय तृतीयेलाच का केलं जातंय, तर अक्षय जे क्षय पावत नाही असं सर सर्वांचं स हे आहे, श्रद्धा आहे की या दिवशी जे कार्य सुरू करू ते कार्य काय होत नाही आपलं, पूर्णत्वात जातं. काही लग्न सुद्धा करतात या दिवशी, लग्न सुद्धा करतात. म्हणजे हा मुहूर्त प्रत्येक कार्यासाठी काय आहे, उत्तमाचा आहे. म्हणून समर्थ काय म्हटले की बाबा याच दिवशी आपण काय केली पाहिजे हो, परमार्थाला सुरुवात केली पाहिजे.
आपल्याला अखंड परमार्थ करता आला पाहिजे. प्रपंचातल्या गोष्टी ते नश्वर आहे हो. जेवढं आपण जोडू, जेवढं आपण कमवू तेवढं इथंच राहणार आहे. अक्षय असं काय आहे हो? अक्षय असं ते परब्रह्म आहे आणि त्या परब्रह्माला शरण जाण्याचं काम आपल्याला करायचंय. अखंड आपल्याला त्या परब्रह्माला शरण जायचंय. अक्षय, आता अक्षय पात्र कुणाला मिळालं होतं? अक्षय पात्र युधिष्ठिरला दिलेलं. कुणी? श्रीकृष्ण स्वारीने अखंड अक्षय पात्र श्री युधिष्ठिरला दिलेलं. कधी? ज्या वेळेस पांडवांना तेरा वा वर्षाचा म्हणजे बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास दिला होता, त्यावेळेस वनवासात असताना एक दिवस दुर्वास ऋषी जेवणाला आले हो. आता दुर्वास ऋषी येताना पाहून द्रौपदीनं काय केलं, लगेच श्रीकृ म्हणजे आंतरी स्मरण केलं, आता काय रे करू देवा, आता काय करू. येताना तर दुर्वास ऋषी अखंड अनेक ऋषींबरोबर येत आहेत आणि बघितलं तर माझ्याकडं काहीही नव्हतं हो, तिच्याकडं काहीही, त्यांना वाढण्यासाठी, जेवण वाढण्यासाठी काहीही नव्हतं. आता तिला वाटलं की मला काय करतील दुर्वास ऋषी, श्राप देऊन भस्म करतील, म्हणून अखंड लगेच धावा कुणाचा केला हो? श्रीकृष्ण स्वारीचा. आले लगेच श्रीकृष्ण स्वारी. श्रीकृष्ण स्वारी म्हणले मला काय सांगायचं नाही, मला जेवायला वाढ. मग ती म्हटली आता इथं एकतर ते दुर्वास ऋषी आलेत, त्यांना जेवायला नाही, आता ह्याला कुठनं देऊ. त्यावेळेस श्रीकृष्ण स्वारीनं काय केलं हो, तिथं भांडी पडलेली, रिकामी भांडी पडलेली, तिथं जाऊन एक तांदळाचा शीत घेतला आणि ते त्या शीत खाल्ला त्यांनी, की त्या क्षणी काय झाले हो, श्रीकृष्ण स्वारीनं तृप्त ढेकर दिली. तिकडं दुर्वास ऋषी आणि त्यांची जी सगळे सहचा सहकारी होते त्यांनी सगळ्यांनी तृप्तीचा ढेकर दिला. आणि आल्यानंतर हे द्रौपदीने त्यांचं काय केलं हो, आदरातिथ्य केलं व्यवस्थित. आणि त्यावेळेस ते म्हणाले की काय हो, ठीक आहे, आम्हाला आत्ता काय भूक नाही, आम्ही काय करतो आंघोळ वगैरे करून येतो, तोपर्यंत काय करा स्वयंपाक करा. आता तृप्तीचा ढेकर तर सर्वांनी अगोदरच दिलेला होता, तरी चिंता शेवटी कुणाला आहे हो, परमेश्वराला आहे. मग ते आंघोळीला जास्तेपर्यंत श्रीकृष्ण स्वारीनी एक शीत खाल्ला होता ना भाताचा, त्या शीताच्या बदल्यात श्रीकृष्ण स्वारीने अखंड अक्षय पात्र दिलं. कोणाला? द्रौपदीला. म्हणजे युधिष्ठिर आणि द्रौ पांडवांना आणि म्हणजे युधिष्ठिर आणि द्रौपदीला अखंड काय दिलं हो? अक्षय पात्र. ते पात्र असं होतं की ज्यातून अन्न कधी संपत नव्हतं. मग त्या अहो परमेश्वर देताना कुणाच्या हातात अक्षय पात्र देत नाही, पात्रता बघूनच काय देतो? अक्षय पात्र देतो. लक्षात ठेवा, त्यांची दान करण्याची काय होती? दानत होती. अखंड त्यांनी गोरगरिबांना जेवण देण्यासाठी त्या पात्राचा काय केला? अखंड उपयोग केला. म्हणजे लक्षात ठेवा, अक्षय अक्षय म्हणजे काय हो? जे क्षय पावत नाही असं अक्षय पात्र कुणी दिलं? परमेश्वरानं युधिष्ठिराला दिलं. म्हणजे बघा, ज्याची पात्रता आहे त्याला दिलं ना ते पात्र. लक्षात ठेवा, म्हणजे अक्षय म्हणजे काय? जे क्षय पावत नाही असं हे अक्षय. आता याच अक्षय तृतीयेला श्री विष्णूंचा सहावा अवतार म्हणजे श्री विष्णूंनी परशुराम म्हणून जन्म घेतला, पृथ्वी तलावरती जन्म घेतला आणि नावाप्रमाणे म्हणजे ज्या दिवशी जन्माला आले परशुराम त्या नावाप्रमाणेच ते कधी क्षयच पावले नाहीत. लक्षात ठेवा, अजूनपर्यंत ते काय आहेत म्हणजे जे चिरंजीव आहेत, सात चिरंजीव आहेत, त्यापैकीच परशुराम हे पण काय आहेत हो? चिरंजीव आहेत. आणि याच अक्षय तृतीयेला परशुरामांचा काय झालेला आहे? जन्म झाला ना. रेणुका माता आणि जमदग्नी ऋषी आणि रेणुका माता यांच्या पोटी कुणाचा जन्म झाला? परशुरामांचा जन्म झाला. म्हणजे ब्राह्मण कुळात परशुरामांचा जन्म झाला. अखंड कर्म क्षत्रिय म्हणजे दुष्ट व्यक्तींचा विनाश करण्यासाठी अखंड शस्त्र हातात घेतलं, म्हणजे क्षत्रियांचं काम अखंड कोणी केलं हो? परशुरामांनी केलं. आणि अजूनपर्यंत ते काय आहेत? चिरंजीव आहेत. म्हणजे कसे आहेत? अक्षयच आहेत ना ते. जोपर्यंत ही युग आहेत तोपर्यंत परशुराम असणार आहेत. असं समजलं जातं की त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग प्रत्येक युगाची सुरुवात या अक्षय तृतीयेलाच होते. लक्षात घ्या, प्रत्येक युगाची सुरुवात या अक्षय तृतीयेलाच होते. म्हणजे पूर्वीच्या काळी देखील प्रत्येक म्हणजे प्रत्येक शुभ कार्य या अक्षय तृतीयेलाच केलं जायचं. श्री वेदव्यासांनी महाभारत लिह लिहायला कधी घेतलं? येस, म्हणजे लिहायला सुरुवात कधी केली? अक्षय तृतीयेलाच. लक्षात घ्या, म्हणजे अक्षय तृतीयेला आपल्या जीवनामध्ये खूप महत्व आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त अक्षय तृतीया मानला जातो. आता अक्षय तृतीयेला काय करायचं नाही ते आपण शेवटी बघणार आहोत, परंतु अक्षय तृतीयेला अखंड परमेश्वराची प्राप्ती कशी होईल याकडे आपण काय दिलं पाहिजे हो? लक्ष दिलं पाहिजे. अखंड परमेश्वराला आपलं निवेदन पाहिजे की तुला जे अभिप्रेत असेल असं सत्कर्म तुझी प्राप्ती होण्यासाठी आवश्यक असणारं कर्म या देहाकडून काय करून घे, परमेश्वरा अखंड करून घे. म्हणजे काय होईल, अक्षय असं परब्रह्म आम्हाला काय होईल, प्राप्त होईल. अखंड दासबोध ग्रंथामध्ये समर्थांनी काय सांगितलंय हो, परब्रह्म प्राप्तीसाठी आपलं काय असावं, आपली म्हणजे आपली मागणीच परमेश्वराकडे अखंड काय असावी की आपल्याला काय कुणाला भेटायचंय हो, त्या परब्रह्माला भेटायचंय. आणि त्यासाठी आपण काय करायचंय, अखंड sadhguru चरण sadhguru चरण धरून राहायचंय. म्हणून प्रत्येक शुभकार्याची सुरुवात अक्षय तृतीयेला केली जाते. अजून अक्षय तृतीयेला आणखीन एक भाग घडलेला आहे. भगीरथाने गंगा गंगा नदी आपल्या पृथ्वी तलावर ज्यावेळेस आली त्यावेळेस देखील काय होतं हो, अक्षय तृतीयाच होती. म्हणजे लक्षात ठेवा, जी जी उत्तमाची कार्य आहेत ती कधी घडली तर अक्षय तृतीयेलाच घडली. म्हणून समर्थ काय म्हणतात की अरे आपल्याही परमार्थाची सुरुवात, आता एखाद्याला वाटत असेल की मी परमार्थाची खरी सुरुवात कधी करू, तर समर्थ म्हटले मु आता परमार्थाला तसा मुहूर्त लागत नाही, परंतु अखंड आपण काय करायचो, अक्षय तृतीयेला निवेदन ठेवायचं की हे परमेश्वरा तू जसा अक्षय आहे, म्हणजे त्या परब्रह्माला काय नाही हो, येणे नाही जाणे नाही, आणि त्या परब्रह्मामध्ये आपल्याला काय व्हायचंय, एकरूप व्हायचंय, त्यासाठी आपल्याला निवेदन ठेवायचं आहे, अखंड परमार्थ करायचा आहे, प्रपंच परमार्थ संसार उत्तमाचा करायचा आहे. आपण सोने खरेदी करतोय, बरोबर आहे, अक्षय तृतीयेला काय करतो, सोने खरेदी करतो. समर्थांना अभिप्रेत काय आहे, सोन्यासारखी कर्म करायचे. लक्षात घ्या, अक्षय पात्र वनवासात असताना कौरव काय ते वनवासात असताना पांडवांना दिलं, बघितलं का देह श्रीमंत आहे का गरीब आहे का काय असं नाही बघितलं, त्या देहाची काय बघितली हो, अंतरीची निष्ठा पाहिली, परमेश्वराविषयीची इतरांविषयीची निष्ठा पाहिली, म्हणून ते पात्र परमेश्वरानं कुणाला दिलं, त्यांना दिलं, कुणालाही दिलं नाही. कौरवांना काय दिलं नाही हो, कौरव तर खूप म्हणजे त्यांना तर खूप अभिलाषा होती ना, त्यांची अभिलाषा कमी व्हावी म्हणून का दिलं नाही देवाने त्यांना अक्षय पात्र? अक्षय पात्र कुणालाही मिळत नाही, ज्याची देण्याची दानत आहे त्यालाच काय मिळतं, अक्षय पात्र मिळतं. म्हणून बघा या दिवशी भरपूर जण काय करतात हो, दान करतात.
काय करतात, आपल्याला जेवढं होईल तेवढं काय केलं जातं, दान केलं जातं. आता अक्षय तृतीयेला काय टाळलं पाहिजे बघा. अक्षय तृतीयेला आपण बघा, आपल्याला काय सवय असते की घरातील जुने कपडे वगैरे काय करतो आपण, इतरांना दान करतो, देऊन टाकतो. परंतु एक गोष्ट कटाक्षाने टाळली पाहिजे, या दिवशी फाटके कपडे, जुने कपडे देणे काय केलं पाहिजे, टाळलं पाहिजे. आपल्याला जमत नसेल तर जुनी कपडे देऊ नका. समर्थ म्हटले या दिवशी तरी निदान जुनी कपडे देऊ नका. आ, काय करा, तुमची दानत असेल देण्याची तर नवीन घेऊन द्या एखाद्याला, म्हणजे ज्याला गरज असेल त्याला द्या, कुणालाही देऊ नका, लक्षात ठेवा. आणि दुसरं काय सांगितलं हो, कोणत्याही वस्तू दान करताना म्हणजे आपलं नाहीतर अक्षय पात्रच काय करून टाकू आपण, दान करून टाकू. मग तुम्ही दिलंय तुमच्यासाठी अक्षय पात्र आणि ते जर दुसऱ्याला तुम्ही अक्षय पात्र दान केलं तर चालेल का? म्हणून त्यासाठी अक्षय पात्र नाही दान करायचं, त्यातून घेऊन दान करायचंय. लक्षात ठेवा, भाग लक्षात घ्या, द्वैत अद्वैत भाग लक्षात घ्या. म्हणजे समर्थांना काय सांगायचंय की ज्या ज्याला गरज आहे त्यालाच काय करता आलं पाहिजे, आपल्याला दान करता आलं पाहिजे. म्हणजे दिलेले पैसे माघारी घ्यायचे नाही, या दिवशी दान करायचं सरळ, ज्याला गरज आहे त्याला दान करायचं. स्वतःहून काय द्यायचे नाहीत, कुणाला उसने पैसे द्यायचे नाहीत, लक्षात ठेवा. नाही तर लक्ष्मी तिकडंच जाईल ना, सगळी सगळी लक्ष्मी कुठं जाईल, तिकडेच जाईल. एक लक्षात ठेवा, याच दिवशी अक्षय तृतीयेला कुबेरांनी म्हणजे कुबेरांचं सगळं बघा धन दौलत गेली होती आणि कुबेरांनी अखंड श्री शंकरांचे काय केली, अखंड उपासना केली, पूजा म्हणजे अखंड नामस्मरण केलं. त्यावेळेस श्री शंकर प्रसन्न झाले. त्यावेळेस कुबेर म्हणाले, माझी धन धनलक्ष्मी माझ्याकडे येवो. बघा, त्यावेळेस अक्षय तृतीया हाच अक्षय तृतीया हाच दिवस होता. त्यावेळेस श्री शंकर म्हणाले, अरे या दिवशी तू कुणाची पूजा कर, श्री लक्ष्मीची पूजा कर, जेणेकरून लक्ष्मी काय येईल, तुझ्याकडे येईल. परंतु लक्ष्मी कुठं जाते माहिती आहे ना, जिथं श्री विष्णू असतील तिथं लक्ष्मी जाते. म्हणून अगोदर कुबेरांनी काय केलं, श्री विष्णूंची पूजा केली की आपोआप लक्ष्मी त्यांच्याकडे आली. लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला हे सूत्र लागू पडतंय. आपल्याला शरण कोणाला जायचंय, अखंड अखंड त्या श्री विष्णूंना शरण जायचंय, लक्ष्मी आपोआप येणार आहे. लक्षात ठेवा, लक्ष्मी कुठेही जात नाही. आपण कोणतीही स्त्री आपल्या पतीला सोडून काय करत नाही, बाहेर जाऊ शकत नाही, पतीशिवाय राहू शकत नाही कोणाच्या घरात. म्हणून समर्थ काय म्हणाले, जिथं श्री विष्णूंची पूजा होते तिथं लक्ष्मी आपोआपच येणार आहे. म्हणून श्री विष्णूंची काय केली पाहिजे, अखंड पूजन आपल्याला करता आलं पाहिजे. म्हणजे लक्ष्मी कुठं जाणार आहे, म्हणजे समर्थांना काय सांगायचं आहे आपल्याला, अखंड आपले आपल्याकडे जर उत्तमाची भूमिका असेल, सत्कर्म असतील तर आपोआप या सगळं धनसंपत्ती काय होणार आहे आपल्याकडं आपोआप येणार आहे, आपल्याला काहीही कमी पडणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत हे समर्थांकडून शिका. समर्थांना काय म्हणायचं, या दिवशी कोणतंही वाईट कर्म करू नका, कोणाची चोरी लबाडी करू नका. ह्या गोष्टी काय केल्या पाहिजे, टाळल्या पाहिजेत. म्हणजे श्री विश लक्ष्मीला राग येईल असं कर्म आपल्याकडून नाही घडलं पाहिजे. अखंड जर आपण नामस्मरण श्री विष्णूंचं केलं तर लक्ष्मी कुठं जाणार आहे हो, आपोआपच लक्ष्मीची पूजा घडते आपल्या हातून, लक्षात ठेवा. म्हणून अक्षय तृतीयेला अखंड काय करायचंय हो, त्या जो आपला परमेश्वर आहे, ज ज्या धर्मानुसार आपला जो परमेश्वर असेल त्याचं काय करता आलं पाहिजे, आपल्याला नामस्मरण करता आलं पाहिजे. अखंड काय होणार आहे हो, पावणारच आहे ना तो परब्रह्म, लक्षात ठेवा. म्हणजे समर्थ आपल्याला किती उत्तमाचं शिकवतात. मुहूर्त कोणताही असो शुभच आहे, लक्षात ठेवा. आपण जसं धरू तसा तो काय होणार आहे, घडणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत हे काय महत्त्वाचं आहे. म्हणून समर्थ म्हटले करायचंय काय, अखंड नामस्मरण करायचंय, पूजन यथासांग करा, जे आपल्या पूर्वापार चालत आलेल्या रूढी परंपरा आहेत त्याचं पालन करा. आणि ते करत असताना ज्यानं आपल्याला हे सगळं दिलंय त्याला विसरून चालणार नाही. अखंड अगोदर त्याचं पूजन आपल्याला करता आलं पाहिजे. आपल्याला आठवण कोणाची झाली पाहिजे हो, जो आपल्याला सांभाळतोय अखंड जन्मल्यापासून आतापर्यंत अखंड जो आपल्याला सांभाळतोय त्याला आपल्याला शरण जाता आलं पाहिजे, त्याची पूजन आपल्याला करता आलं पाहिजे, लक्षात ठेवा. कारण का हो, तोच आपल्याला देतोय ना, अन्न देतोय ना. समर्थ म्हणतात काय काय समर्थ म्हणतात की अन्न देतो उदराशी, शरीर विकावे लागे त्याशी. आणि जो आपल्याला अखंड आपल्याला सांभाळतोय त्याला आपल्याला विसरून कसं चालेल हो, अजिबात चालणार नाही. म्हणून काय करायचंय हो, अखंड त्याचं स्मरण, जो आपल्याला गर्भधारणेपासून सांभाळतोय आतापर्यंत, त्याला आपल्याला काय करता आलं पाहिजे हो? शरण जाता आलं पाहिजे. म्हणून काय अखंड काय करायचंय, अक्षय अशा त्या परब्रह्माला आपल्याला, अक्षय अशा त्या परब्रह्माचं स्मरण आपल्याला करता आलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.